नवरा मांदळा काम करणारावणी करायला लागलाय. म्हणजे दिवाळी कळना, सणसूद कळना, नेमकं ती JCB tractor लावलाय रानात आणि पैसा ओतत बसायचं. पैसा नाही नाही म्हणून बसायचं बोंबलत आणि पुन्हा त्याला पैसा ओतत बसायचं. काय गरज आहे का मी म्हणती? जरा सावकाश करावा. दिवाळीत काम ह्यानी काढलं या आणि पुन्हा म्हणते तुझी दिवाळी नेमकी सणा काय कामातच आली या, तुझा सणसूद कामाच्या वेळेसच आलाय. सणसूद ही ठरलेल्या वारालाच येतो या. तुम्ही काम काढलंय सणासुदीचं, जरा चार रोजानं थांबून काढायचं. मग तुम्हाला काढायचंच होतं तर चार रोजानं थांबून काढायचं. तुम्ही ऐकलं तर खरं ना. आणि पुन्हा माझ्यावरच रुसायचं फुगायचं आणि तुझ्या अजून काय नडतंय का आणि जा तू तशीच अन. असं करून दुसऱ्याला ब्लॅकमेल करायचं. काल आल्यापासून यांचं काम बघते. मला बी नाही आलं तर म्हणते दया आलो तिथं JCB लावलाय, ट्रॅक्टर लावलाय, ह्याव लावलाय, त्याव लावलाय, कालवा करत बडा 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 करतच मला घालवता नाही बडा. मी कुठे बी जाऊ द्या, कधी बी जाऊ द्या, कधीच आनंदात मला कधीच नाही बरं का ह्यांचा निरोप. मोहरा माणूस गेलं का मागं वाटा वाटा करायचं, फुगायचं, रुसायचं, एवढंच येतं या. आणि आम्ही मात्र ह्यांनी कुठं जाताना स्वयंपाक लवकर करून उठून द्यायचा, उठून शाना लवकर ह्यांचं आवरू लागायचं, सगळं हातात द्यायचं. हा सणासुदीला 2 रोज माणूस गेला तरी घरात आनंद नाही. काय म्हणावं मग ह्यांना? दुसऱ्या माणसाला सुख लागलं नाही पाहिजे. गेलंय ना मोहरं, पण ह्याच्या मागं नुसती दास्ती लावून सोडायची. आता बरं वाटतंय, आता घरी आली बायको, आता काय नाही, आता बरं वाटतंय. आता इथली दगड उचल तिथली उचल करते ते. गिरी दगड उचलली आणि तू खालीच टाकते आणि जेसीबीला डबल काम लावतीय चल. आली मग माघारी अजून जाते म्हणलं मग घरी. मग निवांत JCB चालू असताना जेसीबीच्या मोहर दगड टाकायला लागली, ती ट्रॅक्टरात उचलून भरती या. आणि पुन्हा म्हणते ते खाली कशाला टाकते, जेसीबीला डबल काम लावते. मग जर JCB गेल्यानंतर ट्रॅक्टर गेल्यानंतर उचलून पाट्यानं उचलून टाकायचं ट्रॅक्टरात, ट्रॅक्टर लावून एखाद दिवशी. आ सणासुदीचं आज लक्ष्मीपूजन आहे, गाडी सुद्धा धुतली नाही, गाडी धुतली नाही, बुलेट धुतली नाही. कधी करायचं तर देव जाणं. आता दुपार तर इथंच गेली, कधी का खरं ना. तर सणासुदीचं महत्वच नाही त्यांनाच नाही. रोज बी काम आणि हिरीवारी बी कामं. ती माळाची माणसं कामात कशी असते तशी म्हणते ती का नाही, ती बराबरच आहे. सणासुदीचं त्यांना कंच काडीचं महत्व नाही. सण म्हणजेच काय ह्यांना ठावं नाही, कशाला महत्व असं आहे? वर्षातनं सण येतो या. हा लोक किती करते ती ह्या सणासाठी, किती कायनून बायनून कायन बायन किती करते ती ह्याच्यासाठी. झाडू नाही नवीन झाडू आणायचा किरसुनी लक्ष्मीपूजनला, लक्ष्मीपूजनचा ती पुडा भेटतो ती आणायचा, फुलं आणायची, गाड्यासनी हार आणायचं. कशाला आणायचं ती? प्रत्येक सणाला मी जेव्हा मोहर होऊन ही करील का नाही तेव्हाच हाया. करा की कामं केल्याशिवाय बरोबर आहे, कामं करा, परपंच करा, परपंच कामं केल्याशिवाय तर परपंच होत नाही, बरोबर आहे. पण परपंच करत करत सणसूद माणसाचं मन बी जरासं जपाय शिकावं. हा माणूस कुठं गेलं का ह्यांचं तोंड एकीकड तर इकडं नाक एकीकड म्हणायच्या वाणी.
ह्यांना माणसाची किंमतच नाही तर. आणि ठसा ठस माणसाला ठसकायचं, दुसरं काय येत नाही. ग्वाड तर शब्द यांच्याकडे नाहीच, ठसकायचंच नुसतं. पुन्हा मी तिथनं निघली आणि पुन्हा माझ्या बापाला फोन केलाय आणि म्हणतात, राहा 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 म्हणा अजून 2 रोज. म्हणजे निघल्यावर कोण बी म्हणाल की राहा, आधी 2 रोज फोनवर बोलाय तयार नाही तर की गेल्यापासून इथनं. हा, आणि पुन्हा त्याला राहा राहा वरच्या मनाला, पण आत्ता म्हणायला नको, मी तुला राहा म्हणलो होतो की, आता म्हणाय मोकळं झालं ती, तुला राहा म्हणलो होतो की. पण मी आता सांगितलं होतं लक्ष्मीपूजनला येते म्हटल्यावर येणारच मी. मला येत नाही तसलं आज येतीन उद्या येतीन लांबवायला. मला पण आहे की परपंचाची अक्कल, तुम्हालाच नाही अशी एकट्याला. सणासुदीचं बोलून म्हणते ती, पर ही माणसानं टोकुरं मुलकाचं खाल्लंय, सणसूद आहे म्हणूनच माझं बी टोकुरं हल्लंय व दुसरं काय नाही. सणासुदीचं जरा करावा, गाड्या बिड्या धुवावं त्या करावं त्या. तीनदा ते जेसीबी ट्रॅक्टर जरा हात लावायचं आणि त्याच्यात मागं हिंडायचं आणि दगडं इथली उचलायची आणि तिथली टाकायची. कुणाला ठेवायचंय करून मी म्हणती. आ स्वतःच्या जीवाला विश्रांती नाही, स्वतःच्या जीवाला सुख नाही. आणि पुन्हा आता सगळ्यांना माहिती आहे ही रानातली कामं करायची आणि नवऱ्याचं कायमच ठरलेलं आहे. हाय ही सुरळीत करायचं नाही, मोहरचंच निस्तारायला जास्तच मोहरं ताटात वाढून ठेवायचं. कधीच नवऱ्यानं सुरळीत हाय एक काम धरून कुठलं सुरळीत केलं नाही. आता काय त्या नवऱ्याच्या पाया पडावं का मग? हा, माझ्याच्यानं जेवढं होतंय तेवढं माझी मी करणार. ट्रॅक्टर लावत्यात आहे, जेसीब्या लावत्यात आहे, पैसे द्या आता. पैसे देताना नुसतं ही येईल, फेस येईल नाका तोंडाला. किती हा उधार जरी राहतो म्हणली ते राहतो थोड्या दिवस पैशाला म्हणले, किती दिवस राहते तुम्ही सांगा? महिन्याच्या वर कुठलंच माणूस राहत नाही पैशाला. राहतं का? आ आता आला पैसा ना, आता घालवायचा. बायको घेऊन बायकोचं नरडं तोडून इकडं परमिशन करू लागितली, आता पैसा घालवून टाकायचा आहे तेवढा. आणि घालवून बी पुरला नाही तेवढा पैसा. आता आता पैशाची तंगी आहे आणि हे हाय, सासऱ्याला फोनावर सांगतात काल, हा पैशाची अडचण आहे आणि हे हाय ना. अहो अडचण आहे तर जर हातरून बघून पाय पसरावतं लगेचच ह्यांना समजा एका घासातच पाहिजे झालती ना. आता हिर पाईपलाईन जरा दमादमानं करायची हाय, तेवढी रानात टाकायची पिरून. हा नाही तसलं कशाला मग भुईमुग करायची आणि हे करायचं आणि ते करायचं होतच का आता? इतकी होतच का? एका पिकानं काय होणार आहे आता? आ झालंय दमादमानं करायचं, दमादमानं जरा सुरळीत. समजा ह्यांना एका घासातच पाहिजे म्हणते तर. आणि खाया लागल्यावर कोण खाऊ देत नाही म्हणावं तुम्हाला, तुम्ही काळजी कर नका. इसकावायला घास येते ती कोणाच्याला.
तर ही गाडी तुम्हाला दावते किती धुळीने भरली या गाडी. आता मी मला तर वाटतं ही गाडी दसऱ्याला धुतलेली आहे. दसरा होऊन आता 15 महिना झालाच, अजून गाडी धुतली नाही. बघा शितडं उडल्या आहे सगळं गाडी मागच्या साईडला आहे का, ह्याच्यावर सगळं फपुटच बसलं या. दिसतंय का किती फपुट बसलंय? चिखलाचं शितडं उडल्या आहे बघा इकडं. बघा समजा चिखला शितडं उडल्या आहे. आता ही गाडी धुयाची लागेल की मी धुऊ लागेल की आलं धुयाला तर धुऊ लागेल. आपल्याला गाडी हलवा येते जागणं का काय करा येते. हो का, इथं रांगोळी काढली मी. जेवढं आपल्याच्यानं होतंय तेवढं मी करते बघा. सणासाठी आकर्षित वाटावा असं, सण असल्यावाने तरी वाटावा की. आ का उगाचच ही गवळणी घातल्या दोन रोज मी नाही दिवाळी नाही तर गवळणी नाही त्या काय नाही. दिवाळी असल्यावानी सुद्धा वाटेना मला. घरी आली तर असं भकास वाटायला लागलं मला उन्हाळ्यात आल्यावानी. गवळणी म्हणजे आज महादेवाचा शिकार आहे हो का. शान म्हशीच आहे पगार तरी सगळं कसं झालं. ही शिकार केलं त्याच्या महादेवाची पिंड ठेवली या. ही माणसं लाईनीनं चालली ती हो का इकडं शिखरावर, इकडून आले ती आणि अशी चालली ती. आणि डिकमल केली पायऱ्या पायऱ्याची. करती माझ्याच्यानं जेवढं होतंय तेवढं माझी मी करते या. त्यांना काय करायचं ते करू बापडीचं, त्यांच्या मनानं कवा करतेल तेव्हा करतेल. काय बोलायचंच नाही आता. बोललं का त्यांना लय फुरान चढतं या. आता कुठवर संध्याकाळ पतूर ते जेसीबी ट्रॅक्टर लावून दगड हे करत बसा म्हणा तिकडं आता. हा काय नाही आपल्याला काम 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 सारखं काम कामच करायचं आहे. कुठलं बी असू द्या, काम कामच सारखं. माणसाला चैन पडू देत नाही तर. आणि मला दुखणं आलं, सर्दी झाली आणि मी अंगाव काढलं. कोण अंगाव काढा म्हणतंय का? दवाखान्याला घालवा की पैसे, करा की दवाखाना. हे कशाला करायचं आहे? दवाखान्याला पैसे गेल्यावर इथं पुन्हा रानात कमी पडत्याला ना जेसीबीला ट्रॅक्टरला. कशाला पैसे घालवायचे नाही तर. पैसे तिकडं दवाखान्याला पैसे जातात, इथं जात नाही तर पैसे हो. इथं कशाला पैसे जातात या. जरा तरी माणसाला कळायला पाहिजे. हा ह्याच्या आधी कितीतरी वेळा लोकांनी आपल्याला हे केलं या. आपण करतोय सगळं, पुन्हा इसकावून घेते ही. मनाचं नाले जास्त म्हणजे कशाला एवढं झालं असतं. ह्या फळाला आलंच नसतं. ह्या फळाला ह्यांनी हातानं वडवून घेतलंय, बाकी काय नाही. ह्यांना जेवढं कष्ट करायचंय आपण आणि समजा भावाच्या हवाली करायचं आहे तरी बी म्हणते ती तू आज माझं खाल्लं, मला काय तो दिलं नाही. अजून वरण अशी म्हणाय मोकळी ती.